हाय, मी डॉक्टर पौर्णिमा. डॉक्टरकडे जाऊन दात साफ करणे किंवा scaling म्हणजे काय हे आज आपण बघूया. आपण जे काय अन्न खातो किंवा ड्रिंक्स पितो त्याची एक सॉफ्ट डिपॉझिट्सची लेअर आपल्या दातांवरती जमा होते.
आपण
कालांतराने काही दिवसानंतर ही लेअर एक हार्ड मटेरियलमध्ये रूपांतरित होते. त्यालाच आपण कॅल्क्युलस असं म्हणतो. सिंपल भाषेमध्ये हा दातांवरचा कचरा असतो. परंतु हे हार्ड मटेरियल असल्यामुळे जर आपण घरी ब्रशद्वारा हे साफ करण्याचा प्रयत्न केला तर ते निघणार नाही. त्यासाठी आपल्याला डॉक्टरकडे जाऊन मशीनद्वारा हे स्वच्छ करावं लागतं. त्यासोबतच जे तंबाखू, सिगरेट्सचे जे काय डाग असतात ते डाग दातांवरती साचल्यामुळे ते सुद्धा ब्रशने निघत नाहीत त्या आणि ते मशीनद्वारा आपल्याला स्वच्छ करावे लागतात. तर scaling या प्रोसिजरमध्ये जे काही दातांवरचा साचलेला कचरा आहे किंवा दातांवरचे जे डाग आहेत हे दूर करण्याचं प्रोसिजर म्हणजे scaling आहे. बऱ्याच पेशंटचा गैरसमज असतो की scaling या प्रोसिजरमध्ये पिवळे दात पांढरे होतील, तर नाही. स्केलिंगमध्ये तुमच्या दाताचा जो ओरिजिनल कलर आहे तो तसाच मेंटेन राहतो. फक्त दातांवरचे डाग किंवा दातांवरचा कचरा हा स्वच्छ केला जातो. टीथ व्हाईटनिंग ही वेगळी प्रोसिजर आहे दात पांढरे करण्यासाठी. स्केलिंगमध्ये हे इन्क्लूड होत नाही. Thank you.